somans collage या चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण Ejipt सहलीचा शेवटचा म्हणजे तिसरा भाग पाहणार आहोत. या भागात आपण इजिप्तमधील प्रसिद्ध अशा पिरॅमिडसंबंधी थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. इजिप्तचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे गिझा गावाजवळ असणारी पिरॅमिड्स आणि ही खरोखरच अचंबित करणारी वास्तुरचना आहे. चार हजार पाचशे वर्षांपूर्वी पिरॅमिड्सना लागणारा दगड कसा आणला असेल, एकावर एक कसे ठेवले असतील आणि आतील भुयारी मार्ग व ममी ठेवण्याचे प्रशस्त दालन या सर्वांचे नियोजन त्या काळी कसे केले असेल हे सर्व मतिगुंग करणारे आहे. आता पिरॅमिड्सबद्दल खूप संशोधन झाले असून त्यासंबंधी खूप पुस्तके, माहितीपट, व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्यावरून आपल्याला पिरॅमिडसंबंधी थोडीफार कल्पना येऊ शकते. पिरॅमिड्स अनेक आहेत. सुदानमध्ये तर दोनशेच्या वर पिरॅमिड्स आहेत असे समजले. पण गिझा येथील पिरॅमिड्स त्यांच्या भव्य रचनेमुळे प्रसिद्ध आहेत. प्राचीन इजिप्तचे राजे पुनर्जन्मावर विश्वास ठेवीत असत, म्हणून आपल्या मृत्यूनंतरचे जीवन सुखकारक व आरामदायक व्हावे म्हणून आपले शरीर नष्ट न करता त्याची ममी तयार करून ती सुस्थितीत अशा पेटीमध्ये सुरक्षित ठेवण्याची कल्पना होती. त्याबरोबरच मौल्यवान वस्तू, जडजवाहीर, सोने नाणे इत्यादीही ममीबरोबर ठेवत असत. पिरॅमिड निर्मिती आपल्या जिवंतपणीच सुरुवात करीत असत. ममिफिकेशनची एक ठराविक अशी प्रक्रिया होती आणि त्यासाठी अनुबिस ही देवता मदत करते अशी कथा आहे. गिझा येथील पहिला पिरॅमिड राजा खुफू याने निर्माण केला आहे. एकशे पंचेचाळीस मीटर उंच, दोनशे तीस मीटर रुंद असा हा सर्वात मोठा पिरॅमिड चार हजार वर्षांपूर्वी निर्माण केला गेला आहे. पिरॅमिडसाठी वापरण्यात आलेले दगड अगदी चौकोनी कातीव असे दिसतात. एका दगडाचे वजन दोन ते दहा टन इतके भरते. असे सहा दशलक्ष दगड वापरण्यात आलेले आहेत. हे सर्व ग्रॅनाईटचे दगड आठशे किलोमीटर लांब असलेल्या अस्वान गावाहून नाईल नदीच्या पात्रातून आणून रॅम्प बनवून चढवले गेले असे सांगितले जाते. सुरुवातीचे पिरॅमिड टप्प्याटप्प्याचे दिसून येतात. नंतरचे पिरॅमिड प्लेन आहेत. एका पिरॅमिडवरील आवरण ढासळल्याचे फोटोत स्पष्ट दिसते आहे. कुफूच्या पिरॅमिडमध्ये आत जाऊन आतील रचना बघता येते.
आम्ही गेलो तेव्हा खूपच मोठी रांग होती. आम्ही दुसऱ्या पिरॅमिडमध्ये पन्नास एक फूट आत गेलो व परत आलो, कारण आत जाण्यासाठी पूर्णपणे कमरेत वाकून जावे लागते. गर्दी आणि अरुंद मार्ग, त्यामुळे श्वासही कोंडल्यासारखा होतो. पहिल्या मोठ्या पिरॅमिडनंतरच थोड्या अंतरावर दुसरा व तिसरा पिरॅमिड आहे. हेही खुफूच्या वंशजांनी बांधलेले आहेत. दुसऱ्या पिरॅमिडवरील आवरण कालौघात निघून गेल्याचे फोटोत दिसते. या सर्व पिरॅमिडमधील खजिना जो राजांनी आपल्या ममीसोबत ठेवलेला होता, तो सर्व निरनिराळ्या कालखंडात लुटारूंनी पळवून नेला. अजून एक आपल्या परिचयाचे शिल्प असते ते म्हणजे स्फिंक्स, म्हणजे मानवी चेहरा आणि शरीर सिंहाचे असा प्रकार आहे. चेहऱ्याच्या मानाने शरीरही खूप लांब आणि भव्य वाटत होते. स्फिंक्स हे पहारेकरी समजले जातात, त्यामुळे अनेक ठिकाणी यांची शिल्पे आढळून येतात. पिरॅमिड इतकेच Ejipt च्या इतिहासात एक महत्त्वाचे दुसरे ठिकाण म्हणजे valley of kings हे आहे, ज्या ठिकाणी एकोणीसशे बावीस साली राजा तुतेनखामेनची कबर पूर्णपणे सुस्थितीत सापडली. त्यासोबत असणारे प्रचंड सोने, नाणे इत्यादी हे सर्व कैरोच्या म्युझियममध्ये ठेवलेले आहे. या टॉममुळेच Ejipt च्या इतिहास संशोधनाला फार मोठी चालना मिळाली. valley of kings नाव दिलेली एक थडग्यांची पहाडी जागा आहे. आपल्याकडे जशा लेण्या खोदलेल्या असतात तसे येथे पहाडामध्ये भुयारी मार्ग खोदून आतमध्ये विशाल चेंबर बनवले आहेत. त्या चेंबरमध्ये राजाची ममी व त्यासोबत सोने, नाणे सगळी सामग्री ठेवीत असत. दालनात जाणारा मार्ग चांगला पुरुषभर उंचीचा असून त्यावर अनेक प्रसंग चितारलेली शिल्पे बघायला मिळतात. त्या काळातील समारंभ, सण, युद्ध, देवता आदींची शिल्पचित्रेही आढळतात. आम्ही तीन कबरी किंवा टॉममध्ये प्रवेश करून आत बघून आलो. रामसेस घराण्यातील राजांच्या या टॉम्ब आहेत. काही टॉम छान डेकोरेटेड आहेत. त्यावरील रंगीत चित्रकला बघण्यासारखी आहे. या पहाडीमध्ये त्रेसष्ट कबरीच्या गुफा असून अजूनही उत्खननाचे काम चालूच आहे. यातील जवळपास सर्व कबरी लुटारूंनी लुटल्या आहेत. फक्त तुतेनखामेनची कबर आतील सर्व वस्तू, ममी, चित्रे, कॉफिन यासह सुस्थितीत सापडली. इतिहास संशोधकांसाठी फार मोठा खजिना खुला झाला. तत्कालीन संस्कृतीवर अभ्यास करता आला. एकोणीसशे एकोणऐंशी सालापासून ही व्हॅली जागतिक वारसा म्हणून घोषित करण्यात आली.
तुतेनखामेनची कबर सुस्थितीत सापडण्याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे या कबरीची रचना अतिशय गुंतागुंतीची केली आहे. त्यामुळे लुटारूंना पूर्णपणे उघडता आली नाही. खोल असे पुरुषभर उंचीचे भुयारी मार्ग, प्रचंड आकाराची दालने, त्यांची रचना, त्यावरील चित्रकला हे सर्व साडेतीन चार हजार वर्षापूर्वी कसे केले असेल याचे आश्चर्य वाटते. तेव्हाचे फरोह सम्राट रामसेस व त्यांचे वंशज अधिकारी यांच्यासाठी ही व्हॅली वापरल्याचे आढळून येते. काहीही असो, पण ही दोन्ही ठिकाणे म्हणजे एक अद्भुत आश्चर्यमती गुंग करणारी ठिकाणे आहेत. रचना, स्थापत्य, त्यावरील चित्रकला, रंगकाम सर्वच अवर्णनीय आहे. आमच्या या सर्व प्रवासात सहकारी टूर मॅनेजर अखिलेश व तेथील स्थानीय मार्गदर्शक तामेर यांचे फार सहकार्य लाभले. त्या सर्वांना धन्यवाद. इति Ejipt सहल पुराण समाप्त.